प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्यामंदिर बेवनूरमध्ये लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. महाराणी देवी अहिल्यादेवी होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर बेवनूरमध्ये आज शुक्रवार दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर यांनी या प्रसंगी सदर समारंभाचे अध्यक्षपद भूषवले. यावेळी प्रमुख पाहुणे बेवनूर गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री सुभाष कांबळे, संस्थेचे संचालक माननीय श्री रवींद्रनाथ शेंडगे, श्री सुरेश शिंदे आवर्जून उपस्थित होते. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय अध्यक्ष मुख्याध्यापक श्री कांबळे सर व प्रमुख पाहुणे सरपंच श्री सुभाष कांबळे यांच्या हस्ते लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार व श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यालयातर्फे मान्यवरांचा स्वागत सत्कार समारंभ संपन्न झाला. नंतर लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावरती विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे झाली. सहशिक्षक श्री आबासो वनमाने सर, श्री विठ्ठल शिंदे सर, संचालक श्री रवींद्रनाथ शेंडगे सर, सरपंच श्री सुभाष कांबळे साहेब यांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. मुख्याध्यापक श्री गोपाळ कांबळे सर अध्यक्षीय भाषणात म्हणाले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी व संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती चळवळीमध्ये भाग घेणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. अण्णाभाऊ साठे फक्त दीड दिवस शाळेत गेले होते. त्यांच्या पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस लोककथा, चौदा लोकनाट्ये, एकोणीस पोवाडे प्रसिद्ध आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र त्यांनी रशियात पोहोचवले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख सहशिक्षिका सौ मीनाक्षी गायकवाड मॅडम यांनी केले. ज्येष्ठ शिक्षक श्री सदाशिव जाधव सर यांनी आभार प्रकट केले. अशा प्रकारे उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.